अहो लय भारी, लय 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 भारी.
रेडी? वहिनी उड्या मारा बरं दणा दणा. हा, तळ्यात बरोबर, मळ्यात एकदम बरोबर, तळ्यात बरोबर, मळ्यात हो, ते खाली सोडा, घाण दिसतंय. शिवाई उन्हों कैसा लगता है, अच्छा दिखता क्या? नाही वहिनी नका करू बाई. शी
पडेल की आम्ही.
असू दे की टुनू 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 खाली जायचं. ही एकटीच भांडकुदळी आहे हो, बाकी कोण नाही. मी भिंगे वहिनीने म्हणणार होतो, पण हे बिचारे गबस बस ना, कॅशेटच बंद पडा ना की यांचं. लक्ष द्या, यांचा नंबर पहिला आहे. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, रेडी? मळ्यात का बघा, एक डाव भूताचा म्हणून माफ. ए तुम्ही दोघी पण त्या कोपऱ्यात थांबा, मागच्याला दिसत नाहीये. हा, एक डाव भूताचा म्हणून यांना माफ केलं, कळलं ना? डबल म्हणलं तर तिकडेच थांबायचं, होल्ड करायचं. सरकं वहिनीकडे, हम साथ साथ है. रेडी? हे तळ्यात आहे बरं का? कुठं तळ्यात आहे? कुठं मळ्यात कुठे? मग लक्ष द्या, या जाणार आहेत आता. रेडी? तळ्यात. येस. तुम्ही राहता कुठे म्हटले?
आटपाडी.
मी काही जरी बोललो तर आपलं फक्त खाली लक्ष ठेवायचं, आपण कुठे आहे. ओके, रेडी वहिनी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात, मळ्यात. निरमा पावडर काय झालं? गेले की
नाही, मी तरी बाहेरच गेलो नाही ह्याच्यातच.
का जेसीबी नाही उचलायला तुम्हाला? सरका इकडे बरं. हा, सरका इकडे. हे तळ्यात आणि हे मळ्यात आहे. ओके, हा, रेडी? तळ्यात बरोबर आहे. हा, तुमचं कधी लग्न झालंय?
दोन हजार बावीस साली.
दोन हजार बावीस साली. लॉकडाऊन उघडलं उघडल्या बरं आहे ना सगळं? रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. एक दोन तीन चार, जाऊ द्या कडकडे ना. सह्याद्री पाठव, सह्याद्री पाठव. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. मी सांगत होतो फक्त ह्यांना राहू दे, बिचारी गरीब आहे. थांबव इथं माग. सरक वहिनीकडे. ए सरका नाही इकडे.
तिकडे जावा की तुम्ही.
वहिनी का भंगारवाल्या पुढच्या घरी जा म्हणायला. मला म्हणतात पुढच्या तिकडे जावं, त्यांचा काय संबंध आहे? सरका इकडे हळूहळू. गोकुळा मथुरे शेजारी. हा माऊली, मी तुझ्या भावासारखं आहे. तळ्यात पुढे मळ्यात मागे विसरू नका. ओके, रेडी? मळ्यात उडी मारायची हो. रेडी? तळ्यात नाही नाही उडी मारला तुम्ही आवड देईल. मळ्यात आता नव्हती मारायची, बरोबर आहे का? तळ्यात बरोबर, तळ्यात पहिलं खाली जावं. इथून इथून जावा बया. अहो आऊट झाले तुम्ही. कसं व्हावं देवा?
थांबा थांब थांब, मी सांगतो राजा. सर का वहिनी हा
आलाय का इथं? बाहेर मला काढण्यासाठी इथं थांबलाय का?
नाही हो अ वहिनी जरा पलीकडे जाऊ ना बाई, जागा पूर्ण गेली. या. हा, कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार एकवीस.
एकवीस मध्ये. आणि त्यांचं?
कुणाचं? त्यांचं कुणाचं?
तुमच्या ह्यांचं
मी लग्न कुणासंग केलं मग?
किती वर्ष झाली?
चार वर्ष झाले.
काय प्रगती?
एक मुलगा आहे.
अगं माझी आई प्रगती विचारली, लेकरं नाही विचारली. मी प्रगती म्हणल्यावर ती म्हणते एक मुलगा आहे. आता दोन वर्षात का चार वर्षात एकच असतंय की मग. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
चला का अर्ज भरावा लागतो. त्यांनी शुभेच्छा दिल्या पुढील प्रगतीसाठी. अहो प्रगती मला घर, गाडी, नवरा चांगला आहे, बरं चाललंय संसार.
सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
ते बघितलं ना कॅशेट मग येऊन गेलं तुमचं. त्यांचा रील आका उलटा सुलटा करून टाकलाय तुम्ही, त्याच्यामुळे काही शिल्लकच नाहीये. ओके. आणि ती प्रगती आहे का दुसरी वाली आलेली? प्रगती काय प्रगती? सगळं चांगलं आहे.
हो
येस माऊली, असंच आनंदात राहा. आयुष्य लय छोटं आहे, तुम्ही पण छोटे आहे आणि आयुष्य बी छोटं आहे. तसं नाही हो, माणसाने करोनासारखा रोगाला काय गॅरंटी आहे माणसाची का नाही? हसून खेळून जगायचं. कसं हसा लय बी हसू नका, येडं म्हणते ती लगेच हसायला लागले या.
हसून खेळून.
आता तुम्ही आउट होताय. ओके
हो,
हा रेडी. मळ्यात
तुमच्याकडे बघण्यामुळे आवडतो.
भाई इस प्यार से मेरी तरफ ना देखो. वहिनी कसले बिचारे गोरगरीब माणसं
तुम्ही तिकडे थांबा, तुम्ही तिकडे थांबा.
नाही, घरीच जातो ना, व्हॉट्सअपला मेसेज करतो, मग उड्या मारा दोघं मिळून नवरा बायको घरी. भारी ते मग मला तिकडे जावं म्हणजे काय संबंध आहे का? त्यांनी माझ्यासाठी मी म्हणलं तेवढं स्टेज मारले, मला वाटतं चाळीस बाय तीस बाय साठ असेल. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात. जमतंय की तुम्हाला? असं काही अडवणी करायला लागले. रेडी का? तळ्यात जाऊ आता. वहिनी काय नाही म्हणलं, प्रगतीची काळजी घ्या. हे सांग हे सांगायचं होतं मला, प्रगतीची काळजी घ्या. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी गप्पा सांगे.
शुभेच्छा.
ते बिचारी शुभेच्छा ते जाते घरी लगेच. तर काय करा, लगेच शुभेच्छा. कशाला बी शुभेच्छा देते ते का हो? सारखं बाई, तुम्ही लय शांत उभारले, तुमचा सत्यनारायण उरकून घेऊ आपण आता. रेडी? तळ्यात पुढे, मळ्यात कुठे?
मागे.
बरोबर, मळ्यात तळ्यात जमते ना वहिनी. तुम्हाला जर समजा इकडे बघा, इकडे माझ्याकडे, हॅलो, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर कुणाला फोन करणार?
नवऱ्याला.
काय म्हणणार सोनूच्या पप्पाला? डबल डोर फ्री, डबल डोरच आहे ना हो? पस्तीस हजार रुपयाला येतोय. मी कालच एका लग्नात दिला गिफ्ट, पस्तीस छत्तीस हजार रुपयाचा फ्रीज आहे पहिलं बक्षीस. काय म्हणणार त्यांना? अहो या ना टेम्पो घेऊन. ओके, काय म्हणणार त्यांना?
काय नाही,
जिंकले तुम्ही. हा हा, फ्रीज आहे का डबल डोरचा?
ते जिंकले म्हणून. दोन आहेत.
दोन आहेत? एका बेडरूम मध्ये एसी म्हणून वापरता?
दोघींचे दोन, दोघींचे दोन.
हा, जावा जावा आहेत ना. येस, रेडी वहिनी? तळ्यात बसून घ्या. त्यांच्याकडे हाय म्हणल्यावर कशाला त्यांना टिकवायचं जास्त वेळ? अ, अहो वहिनी, फ्रीजची काळजी घ्या. चला पार्लरवाले. वहिनी तुमचं लव्ह मॅरेज असेल ना हो? आहे, थांब थांब, लव्ह मॅरेज आहे तुमचं खरीकडे बघा, माझ्याकडे बघा.
हा.
याचा सुद्धा काही एक अभ्यास आहे लव्ह मॅरेज वाल्याचा. ज्याचं असतं ते बिंदास बोलतं. स्टेजवर अजून कुणाचा मी सांगू शकतो हात वर करायच्या आधी सुद्धा. कुठं ओळख झाली जी?
राहू द्या ना, राहू दे ना.
हे का राहून द्यायची गोष्ट, झाले गेलंय सगळं आता. फक्त मी इंटरव्ह्यू घेतोय, कॅमेरा चालू आहे, छान बोलताय तुम्ही, छान तयार झाले, तुमची ऍडव्हर्टाईज केली पार्लरवाल्या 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 म्हणून. ओळख कुठं झाली?
घरी या, निवांत सांगते. आम्ही दोघं मिळून सांगतो.
तुम्ही दोघं मिळून भांडी घासायला लागलं तर काय करू मी? घरी बोलून भाऊजी जास्त आहेत भांडी घास. नाही, तसं नाही, खरंच सांगा. एक तुम्हाला असं अं, ह्याच्यामधून विचारतो की कशी ओळख झाली, म्हणजे मलाही कळेल ना. आता दोघं तिघं बाकी आहेत आमचे. मुस्कान तुझं झालं झालंय तुझं बी. हा, म्हणजे कशी ओळख झाली ती?
झाली तशीच.
तशीच करेल ना ती का टमाट्याची चटणी आहे वय. जास्त उशीर झाला की बायको म्हणते टमाट्याची चटणी पटकन होऊ शकते. अरे थांब ना बाबा, कशी झाली म्हणजे?
तुम्ही मला आउट करताला.
वहिनी तुमची शपथ घेऊन सांगतो, आज शनिवार आहे, चुकून आउट करणार. ए थांबे, वार कुठला आहे आज? सुटली सुटली, मंगळवार आहे म्हणे. वय वार तर सांगायचा की शनिवार ना मंगळवार आहे, तुमची शपथ नाही आउट करत आता. हा सांगा कशी ओळख झाली
मामाचं गाव आहे माझे.
जी? हा, आणि मग तुमचं हे माय सासर आहे का हे?
हा.
हा, मग प्रपोज कुणी केलं?
दादा आलेत का इकडं?
त्यांनी नाही केला.
मग त्यांनी नाही केला ना? हा, म्हणजे ह्यांनीच बॉम्ब टाकलाय. हा बर, कुठे आहेत सर? बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. शांतता. नवऱ्याची एंट्री त्यांनी केला का तुम्ही केला?
नाही, मीच केलं, त्यांनी नव्हतं बोललं. अजून पण बोललं नाही.
काय माणूस आहे, मला दिसले नाही तो कुठे आहेत नेमका? हे बिचारा चांगला आहे की हो. हो दादा, घरी गेल्या गेल्या ह्यांना म्हणा बरं का, हा भांडी घासून घ्या म्हणायचा गेल्या गेल्या. मग काय म्हणायला लावायचं?
नाही, भांडी घासून आले.
फरशी पुसून घेतात का एवढं? अहो नशिबान आहेत बरं का, बिचारे चांगले मिळाले तुम्हाला. काय काय असं बोलके आहे ना, कसं आहे माहिती का, मुख्य केल्यावर कसं काय वाय ओ झालं असतं. हे आपले बडबड बडबड जर लाईट गेल्यावर कमीत कमी कॅसेट तर चालू राहील. चांगले आहेत माऊली. आता तुमचा नंबर आहे. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात एवढं. शांताबाई तुम्ही जावा, तुम्ही बचत गटाचे पैसे गोळा करा, संपला विषय तुमचा. तुमच्या लक्षातच येणार गेले की ए ह्यांचा मोबाईल नाही, ए पाच पाच रुपये घ्यायचा मोबाईल, आयफोन देशील माझा.
आल्यासारखं सेल्फी काढ.
सेल्फी काय मोबाईल दे, कुठला आहे बघा की तुमचा. आणि माझा मो काल त्या पोर माझाच मोबाईल दिला एका बाईला. हा या की या. तो खीच मेरी फोटो इकडं इथं समोरून मीच काढू बाई. कुठल्या कुठल्या सिनेमात आहात तुम्ही? रेडी का? वा वा वा, वहिनी नवीन आहे तुम्ही, गोरे दिसताय महाग असून सुद्धा. मग वहिनी रेडी? मला इंस्टाग्रामला टाका बरं का. बिचारी गेली हो, तुमच्यामुळे आऊट झाली माहिती का ती. वहिनी गेल्यात रे, फक्त गेल्यात त्या. आता तुमचा नंबर आहे. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. हे काय चाललंय? तुमने बुलाया मै चले आई. वहिनी कधी दोन्ही एकदाच टाकायची. ह्या काय माग पुढं माग पुढं उडी मारतात आहे. रेडी का? तळ्यात बसून घ्या.
माझा फोन दे.
ए यांचा फोन दे. ए ये
आउट केल्याबद्दल thank you.
ये क्या हुआ, कैसे हुआ? वहिनी त्यांना गेले गेले म्हणायला आमच्या भावाला बरं का. हो भाऊ कुठे गेले दादा? वहिनी म्हणायचं बरं का दादा, ह्याला काय अर्थ आहे, आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. घरी गेले गेल्या म्हणा त्यांना सगळी कामं करून घ्यायचा मला टायमात. कुठे जायचं? हा इथे तुम्ही राहिले ना. हा सर का या, तुम्हाला घालवतो. मळ्यात तळ्यात मळ्यात.
गेले, चला सोडून येतो मग. हा मी सगळ्यांना बोललो, अजून भिंगे वहिनींना बोललोच नाही, माहित आहे का? भिंगे वहिनी या इकडे. ह्यांना घालवायचं. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात बरोबर आहे, मळ्यात तळ्यात. बरं तुम्ही मोठ्या जाऊ आहेत का छोट्या जाऊ आहेत?
छोट्या जाऊ, छोट्या.
हा आणि मोठ्या मोठ्या कुठे आहेत?
तिकडे
तुम्ही मोठ्या जाऊ आहेत का? एकूण एकूण किती जणांची टोळी आहे तुमची?
लय जणांची.
आता बघा म्हणलं आका टुप्पा आमचा आहे. टुप्पा म्हणजे मला कळलं नाही, मग नंतर सांग ते अक्का अक्का टीम तुमचीच म्हणले ना, एक दोन तीन चार, अजून किती झाले?
पाच जण आहे आम्ही.
मग तुमचा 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 तालुका वेगळा घ्यायचा का करून? अख्ख्या स्टेजवर या ह्यांच्या ह्यांच्यात पाच जण आहेत. रासुद्या माऊली, आता ह्यांना घालवायचं लक्षात ठेवा. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. जमलं वहिनी? रेडी? तळ्यात. बायानो ह्यांना सांगत होतो त्या त्या गेल्या वहिनी, जावं तुम्ही उभं,
तिकडे जावा.
तुम्ही मला रस्ता दाखवा इकडे जायचा. कांबळे वहिनी गेलात का? जावा बरं. रोज अर्धा तास हा व्यायाम केला वजनात फरक पडतो. आहे ना? सकाळी तुमचं नवीन नवीन झालंय का?
होय, आत्ताच झालंय
कधी झालंय? आता तिकडे इकडे कधी?
डिसेंबर महिन्यात.
आणि ताजं ताजंच आहे की हो, सहा सात महिन्यांपूर्वी ताजं ताजंच आहे की. तुमचं जुनं झालंय पण मेकअपमुळे लपून गेलंय. मग जे आहे ते खरं बोलायचं, मग कशाला बोलायचं? रेडी का? तळ्यात टेम्पोच पलटी होईल बघा. मग असं पडलं टेम्पो नाही का असं वरती होईल. रेडी? मळ्यात मळ्यात. थोडं जोर ढकललं असतं का मी नगरलाच गेलो असतो बघा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर तळ्यात. हा मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं परत सावधान. यांच्याकडे लक्ष दिलं का बिचारी? काय आलं
काय नाही झालं.
खाली? काय बघत होते?
तुमच्या आवाजाकडे लक्ष देते ते.
या वहिनी, त्यांना इथून घालू आपण. रेडी का? Hello ready? तळ्यात मळ्यात त्यांना घालवायचं बरं का. वहिनी वर बघा. रेडी? मळ्यात हाय हुशार आहे बिचारीचं लक्ष आहे, वर बघायला तयार नाहीये. रेडी? Talyat malyat तळ्यात साईराम. रेडी? तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन.
मुझसे तो फिर क्या हुआ है, कैसी बेकरारी, कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, रजनी तुमसे दिल लगाने की सजा है। उड़ता है तो राजा के मुझसे खफा है, उस बेरुखी है मेरे दिल को पता है, तुमसे दिल लगाने की सजा है। बच रहा है हसीनों।